24 वर्षात आज आमची दीपावली चांगली झाली. आम्ही आनंदाने केली, आमचा आनंद असतो आमच्या. एवढंच मी बोलणार, दुसरं काय नाही.
घास इथल्या मातेचा ओठांमध्ये अडला होता, म्हणे सीमेवरती शेवटचा जयहिंद घोष घुमला होता. 24 वर्ष सीमेवर राहून आपल्या देशाची सेवा करून आपल्या गावी परतल्याचा आनंद गावभर करण्यात आला. ही बातमी आहे राधानगरी तालुक्यातल्या नरतवडे गावातली. हे गाव तसं सांस्कृतिक, धार्मिक तसंच सगळ्याच बाबतीत चर्चेत असलेलं. या गावात जवळपास 30 सैनिक देशाची सेवा करण्यासाठी सीमेवर आहेत. आपल्या दुश्मनाशी झुंज देत आपल्या देशाची सेवा 24 वर्ष करून सैनिक अमीर आनंदराव पाटील हा नरतवडे गावचा सुपुत्र आपल्या देशाचं कर्तव्य बजावून आज आपल्या गावी परतला आणि गावकऱ्यांच्याकडून त्याचा आनंदोत्सव म्हणून गावभर त्याची भव्य मिरवणूक काढण्यात आली. अमीर पाटील हे मोठ्या कष्टानं आणि धैर्यानं देशसेवेत रुजू झाले होते. गावी आई, वडील, भाऊ मंडळी होती, पण वडिलांचं निधन झालं आणि त्यांची संपूर्ण जबाबदारी अमीर यांच्यावरती पडली. देशसेवा करत असताना घरातल्या गोष्टींकडे सुद्धा त्यांना लक्ष द्यावं लागत होतं. मुलगा घरी परतला हे बघून आईचे डोळे मात्र पाणावले होते. हा प्रसंग मनाला हेलावून टाकणारा होता आणि हा प्रसंग पाहून सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू आले. यावेळी अमीर यांच्या घरातील घेतलेल्या प्रतिक्रिया.
मी आमिर पाटील, 4 मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये मी 24 वर्ष नोकरी केलेली आहे आणि मी पूर्ण कष्ट करून नोकरी मिळवलेली आहे आणि ह्याच्यामुळे नोकरीमुळे माझं एकदम सार्थक झालेलं आहे. माझ्या पाठीमागं आई, बहीण, भाऊ, मिसेस यांचा पूर्ण पाठिंबा असल्यामुळं मी आजपर्यंत ह्या 24 वर्ष नोकरी करू शकलो.
म्हणजे पाकिस्तान भारताचं युद्ध होतं, त्यामुळे तुमची भूमिका काय होती?
तर भारत पाकिस्तान युद्धामध्ये भरपूर आम्ही काय केलेलं आहे, पण आता ते मी त्या शेअर करू शकत नाही. जेव्हा शेअर करायला वेळ येईल तेव्हा मी शेअर करू शकतो.
आता घरी आलाय तुम्ही, तुमच्या ह्या सगळ्या सर्व मेहनतीला तुम्हाला सपोर्ट कोण करतो?
माझ्या मेहनतीला माझी मिसेस, बहीण, मेवणी आणि पूर्ण आमचे भावकी, पाटील परिवार आणि गावकऱ्यांचा पूर्ण मला सपोर्ट मिळाला असल्यामुळे आज जो तुम्ही कार्यक्रम केलेला आहे ते चांगल्या प्रकारे कार्यक्रम केलेला आहे. मी सर्वात शेवटी सर्व गावकऱ्यांचं आणि भावकींचं सर्व मी मनापासून आभार करतो.
तुम्ही आता मध्ये तुमच्या वडिलांना फोटो काढला, त्यांची उणी कुठे भासते तुम्हाला?
आणि वडील आमचे पहिल्यापासूनच म्हणजे माझ्या पाठीशी होते आणि त्यांच्या पाठिंब्यामुळे मी आजपर्यंत पुढे गेलेलो आहे.
मिस्टर देश सेवा करून घरी परत आले याचा मला खूप अभिमान वाटतोय आणि
किती वर्ष सर्व्हिस?
24 वर्षे सेवा करून ते घरी परत आले याचा मला खूप आनंद आहे.
म्हणजे युद्धाचा सावट देखील भारतावरती होतं, त्यावेळी तुमची भूमिका काय होती?
आमचा सपोर्टच होता पूर्ण. आमची काळजी करू नका असं आम्ही सांगितलंच होतं, तुम्ही तुमचं हे करा.
बोल.
मी एक्स आर्मी आमिर आनंद पाटील यांचा भाचा आहे. मागील म्हणजे आम्हाला पूर्ण सार्थ अभिमान आहे की आमचे मामा 24 वर्ष देशसेवा करून अखंड म्हणजे पूर्ण हालाकीच्या परिस्थितीत सुद्धा राहून आम्हाला आमची स्वतः काळजी घ्यायची ते तिकडून फोन करून, आणि आम्हाला खूप अभिमान आहे. आम्ही यांचे नातेवाईक आहे, मी भाचा आहे याचा मला पूर्ण अभिमान आहे. आणि उरी, कारगिल, पुंछ यासारख्या बिकट वातावरणात किंवा बिकट परिस्थितीत सुद्धा आमचे मामा सर्व्हिस करून घरी परतले, यांचा पूर्ण अभिमान आहे. आणि आम्हाला कायम सपोर्ट केल्याबद्दल आम्ही पण मामांचा पूर्ण आभारी.
मामाच्याकडून काय प्रेरणा घ्यायची काय केलं?
मामांच्याकडून जर प्रेरणा घ्यायची झाली तर मी कन्सिस्टन्सीची घेईन की एखाद्या गोष्टीसोबत जर कन्सिस्टंट राहिलं तर कुठल्या लेवलचे रिझल्ट आपल्याला मिळू शकतात किंवा आपण कसं सक्सेसफुल व्हायचं किंवा जर कन्सिस्टन्सी ठेवली आपण तर कसं सक्सेस मिळेल हे आम्हाला मामांनी कायम सांगत आले आतापर्यंत.
वडिलांनी खूप हलाखीच्या परिस्थितीमध्ये आमच्या भावाला जे भरती केले त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि आमच्या भावानं जी सेवा केली, देश सेवा केली, त्याचा आम्हाला अभिमान आहे.
केलं तर जेव्हा बाबांची इथं युद्ध परिस्थिती होती तेव्हा घरात काय वातावरण होतं फक्त आम्हाला माहित होतं. कोणी म्हणजे असं सपोर्ट होती सगळी, पण आतलं वातावरण काय होतं फक्त मम्मी, मला आणि दीदी आणि आई आम्ही फक्त सांभाळून घेतलंय. प्रत्येक वेळी आम्हाला दगदग होतीच मनात, कायम असं होत होती, तरी पण सांभाळून घेण्याचा प्रयत्न केलाय बाबांनी. पण
युद्ध परिस्थिती झाली होती ते तुम्ही तुमच्या वडिलांना फोन करून तुमची चौकशी केली होती?
वडिलांना बाबांच्याकडे काही वेळ फोन पण नव्हता. आठवडाभर आठवडाभर आम्ही बिन बोलता असं काढलंय. आम स्वतःची समजूत स्वतःच आम्ही करत होतो. मी मम्मीला सांगत होतो, मम्मी मला सांगत होती काहीतरी, बहिणीला पण सांभाळलं असंच करून.
त्या कष्टाचा चीज झालेले आहे. त्यांचा मुलगा नोकरीवर लागला, त्यामुळे त्यांना पण कायम आठवण असते.
आज आठवण येते का?
रोज अगदी सकाळी उठल्यानंतर आमच्या वडिलांची आठवण येते.
होय, आम्हाला आज 24 वर्षात आज आमची दीपावली चांगली झाली. आम्ही आनंदाने केली, आमचा आनंद असतो आमच्या. एवढंच मी बोलणार, दुसरं काय नाही.
यांच्या मिरवणुकीत लेझिम पथक तसंच आतिषबाजी करण्यात आली. त्याचबरोबर पुष्पवृष्टीही करण्यात आली. नरतवडे गावचं नाव मोठं केल्याच्या आनंदात अमीर यांचं सर्वत्र कौतुक होतंय. न्यूज शाहीसाठी मुख्य संपादक सचिन पाटील.